वाटाण्यावरती औषध मारायचं आहे आणि घेवड्यावरती औषध मारायचं आहे. त्यासाठी आज काय विकायला नाही आहे, म्हणून आज फवारणी करायची आहे. तर आज दिवसभर फवारणी करून थोडंफार काय भिजवणं असेल ते भिजवणं करायचं आहे. चला, आपला घेवडा केलेला आहे. घेवड्याच्या शेंगा आलेल्या आहेत, कुठं कुठं किडलेल्या आहेत, त्याची फवारणी आता करावी लागेल. हा घेवडा आहे, तिकडे मका केली आहे, त्याच्यानंतर तिकडे वाटाणा आहे. आणि आता आपण बाजरी बघायला जाऊया. इथं छो थोड्याशा तुकड्यामध्ये पावटा, शापू, मेथी असं आईने लावलेलं आहे. हे घरी खायसाठी करतो आम्ही, आणि त्यातून पण काय राहिलं तर मग जसा मी फ व्हिडिओ टाकलेला रोडला बसून आम्ही विकतो तसं करतो. तर ही आहे बाजरी, आता अशी झालेली आहे, एवढी केलेली आहे बाजरी. तर आता याला कणसं यायला सुरुवात झालेली आहे बाजरीला, बघू शकता. बाजरीच्याच बाजूला ही आमची डीपी आहे आणि ह्या डीपीच्या बाजूला ही आमची विहीर आहे, जी मे महिन्याच्या पावसामुळे फुल झालेली आहे. पण त्यानंतर काय पाऊस झालेला नाही. काल थोडा पाऊस झाला, एक भे एक भिजवण होईल असा पाऊस झाला काल. पण तसं ही ताल आहे, ही ताल फुल भरली पाहिजे तर काहीतरी पावसाचा फायदा होईल. चला भेटू नंतर.